गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 143वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादाने, आधाराने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 142व्या प्रवचन पुष्पात मनुष्याला स्वस्वरूपाचे विस्मरण का होते याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 143व्या प्रवचन पुष्पात क्षरपुरुष, अक्षरपुरुष व परमात्मा म्हणजेच पुरुषोत्तम पुरुष याचा एकमेकांशी काय संबंध आहे याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा अमर संवाद, सुख संवाद, मधुर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाच्या मनाची स्थिरता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, मी तुला काही वेळापासून हे संसार म्हणजे जणू काही एक अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळ आहे असे समजावून सांगितले. ह्या संसार वृक्षाला पिंपळाची सार्थ उपमा कशी होऊ शकते हे मी तुला समजावून सांगितले. ज्याप्रमाणे झाडामध्ये मुळापासून वाढ चालू होऊन पुढे फांद्या वर पसरतात, पण अव्यक्त ब्रह्मापासून उत्पत्ती होऊन त्रिगुणामध्ये गुंतत गेलेला हा जीव जणू काही अधोगामित्व पत्करलेला आहे आणि त्यामुळे ह्याचे मूळ वर आणि फांद्या खाली असतात असे मी तुला म्हटले होते.
यज्ञ इत्यादी कर्माद्वारे वेद संसार वृक्षाचे रक्षण आणि वृद्धी करतात, तसेच त्याला सुशोभित देखील करतात, म्हणून त्यांना पाने असे म्हटलेले आहे. वेदांना, कर्मांना, वेद कर्मांना पाने असे म्हटलेलं आहे. गुणामुळे प्रबळ झालेल्या विषय भोगरूपी फांद्या जणू काही या संसार वृक्षाच्या वरून खालेपर्यंत पसरलेल्या आहेत आणि ह्या फांद्या त्या कर्मानुसार मनुष्याला ह्या संसारात बांधतात, हे देखील मी तुला समजावून सांगितले होते अर्जुना. अर्जुना, जीवात्मा जो ह्या शरीरामध्ये आहे, हा जीवात्मा शरीर सोडताना मन आणि इंद्रिये बरोबर घेऊन जात असतो. ह्या जीवसृष्टीमध्ये म्हणजेच ह्या देहामध्ये जीवात्मा हा एका ईश्वराचाच सनातन अंश आहे, हे मी तुला समजावून सांगितलेले आहे. हा जीवात्मा मन आणि पाच इंद्रिये यांना आकर्षित करत असतो. ज्याप्रमाणे सुगंधित स्थानाजवळ जाताना वारा सुगंध सोबत घेऊनच जातो, त्याप्रमाणे जीवात्मा जेव्हा हे शरीर सोडतो तेव्हा मन, इंद्रिये पुढच्या शरीरामध्ये घेऊन जात असतो. ह्या मनावर म्हणजेच चित्तावर रुजलेले संस्कार, मनाच्या प्रवृत्ती, मनाचा कल आणि इंद्रिये म्हणजेच इंद्रियांच्या त्याच्या विषयामधील असणारी रुची आणि अरुची, हे सर्व काही जीवात्मा पुढील शरीरामध्ये जाताना सोबत घेऊन जातो. ह्यांच्या आश्रयाने जीवात्मा विषयांचा पुढील शरीरामध्ये देखील उपभोग घेत असतो. अर्जुना, हा सर्व प्राण्यांना धारण करणारा हा एकमेव ईश्वर म्हणजेच मी आहे. ईश्वर पृथ्वीत प्रवेश करून आपल्या शक्तीने सर्व प्राण्यांना धारण करत असतो. ईश्वर शरीरातील वैश्वानर अग्नी होऊन भक्ष्य, भोज्य, लेह्य आणि चोष्य असे चारही प्रकारचे अन्न पचवत असतो.
भक्ष्य म्हणजे ज्या अन्नाला चावून खावे लागते ते अन्न म्हणजेच भक्ष्य. भोज्य म्हणजेच गिळण्याजोगे अन्न. लेय म्हणजेच चाटून खाता येणारे अन्न आणि चोष्य म्हणजेच चोखून खाता येणारे अन्न. या चारही प्रकारचे अन्न ईश्वर या शरीरामध्ये वैश्वानर अग्नी होऊन त्याचा उपभोग घेत असतो. अर्जुना, स्मरण, ज्ञान, संशयाचे निराकरण, वेदांनी जाणण्याजोगे आणि वेदांताचा कर्ता हे सर्व काही धारण करणारा ईश्वरच आहे अर्जुना. आता क्षर पुरुष, अक्षर पुरुष आणि परमात्मा म्हणजेच पुरुषोत्तम पुरुष म्हणजे काय हे पण जरा स्थिर आणि शांत चित्ताने समजून घे. अर्जुना, ह्या जगामध्ये क्षर म्हणजेच नाशवान आणि अक्षर म्हणजेच अविनाशी असे दोनच पुरुष आहेत. पुरुष म्हणजे क्षर म्हणजेच शरीर जे नाशवंत आहे आणि या शरीरामध्ये असणारा जीवात्मा म्हणजेच अक्षर पुरुष आहे. शरीर म्हणजेच अक्षर पुरुष आणि यात असणारा जीवात्मा म्हणजेच अक्षर पुरुष. ह्या शरीरापेक्षा आणि जीवात्म्यापेक्षा याच्या पलीकडे असणारा तो असतो पुरुषोत्तम पुरुष म्हणजेच परमात्मा म्हणजेच मी. ह्या तीनही लोकात प्रवेश करून ज्यांना ह्या सर्वांना जो धारण करत असतो त्या ईश्वरालाच म्हणजेच मला, कृष्णालाच पुरुषोत्तम असे म्हणतात. अर्जुना, प्रत्येक मनुष्याच्या अंगी ती योग्यता आहे ज्याच्या आधारे प्रत्येक मनुष्य पुरुषोत्तम पुरुष बनू शकतो. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्य जो क्षर पुरुष म्हणजेच शरीर आणि अक्षर पुरुष म्हणजेच या शरीरामध्ये असणारा जीवात्मा, ह्या दोघांनाही ओळखून या दोघांच्या पलीकडे असणाऱ्या पुरुषोत्तम पुरुषाला जाणून म्हणजेच परमात्म्याला जाणून जो त्याचे जीवन शुद्ध सत्वगुणाच्या आधारे व्यतीत करतो तो मनुष्य पुरुषोत्तम पुरुष होऊ शकतो, भगवान श्रीकृष्णांशी एकरूप होऊ शकतो. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 144व्या प्रवचन पुष्पात आपण पुरुषोत्तमाची साधना म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. उद्याचे 144वे प्रवचन पुष्प हे ह्या 15व्या अध्यायाचे पुरुषोत्तम योग ह्या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. त्यानंतरच्या 145व्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 16वा अध्याय याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.